लाडकीची संक्रांत गोड होणार का आणि दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार का, पाहूया.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठी आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी खुश खबर आलेली आहे आणि आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तर बहिणींनो, एक महत्त्वाची अपडेट सुद्धा आता आलेली आहे, ती म्हणजे के वाय सी प्रक्रियेबाबत. ते तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर बघा महत्त्वाची अपडेट, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पाच दिवसामध्ये नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे. संक्रांतीच्या आधी तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. ही महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. म्हणजेच बघा, तुम्हाला ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती म्हणजेच नोव्हेंबरच्या हप्त्याची, ती आता संपलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक बातमी आहे. नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला आता मिळणार आहे. मकर संक्रांतीपूर्वी चार हजार पाचशे रुपये बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी आहे. तर बहिणींनो, डिसेंबर महिना संपायला आला तरी अजून सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना नोव्हेंबरचाच हप्ता दिलेला नाहीये. तर बहिणींना नोव्हेंबरचाच हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाहीये. तर बहिणींना असा प्रश्न पडलेला आहे, डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? त्यामुळे बहिणींमध्ये नाराजीचे वातावरण आहे. याच दरम्यान लाडकी बहीण योजनेत आता एकूण तीन हप्त्याचे पैसे येऊ शकतात. तसंच मकर संक्रांतीच्या आधी बहिणींच्या खात्यात तीन महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. म्हणजेच बहिणींनो, चार हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटवर जमा केले जाणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून समोर आलेली आहे. आता बघा, महत्त्वाची अपडेट म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये मिळणार आहे, अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता पुढच्या आठवड्यामध्ये दिला जाणार आहे, अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे बहिणींना वर्षाच्या अखेर म्हणजेच खुशखबर मिळणार आहे. नोव्हेंबरचे पंधराशे रुपये बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मग बाकीचे उरलेले जे पैसे ते सुद्धा जमा होणार आहे. म्हणजेच तुम्हाला चार हजार पाचशे रुपये जमा होतील. त्यापैकी तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये पंधराशे रुपये जमा होतील. पुढचा आठवडा म्हणजेच काय, तर उद्यापासूनच तुमच्या अकाउंटला हे पैसे जमा होतील. आता बघा, संक्रांतीच्या पूर्वी बहिणींना मिळणार चार हजार पाचशे रुपये. आता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये बहिणींना संक्रांतीच्या पूर्वी पैसे दिले जातील. लाडकी बहीण योजनेत बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित दिला जाण्याची शक्यता आहे. चौदा जानेवारीला दिले जातील. त्यामुळे बहिणींना पुढच्या महिन्यामध्ये डबल खुश खबर मिळू शकते. म्हणजेच एकूण तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळतील. पण पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती नोव्हेंबरचा दीड हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. आणि हे तीन हजार रुपये कशाचे असणार आहे तर डिसेंबर महिना आणि जानेवारीचा हप्ता असे एकत्रित तीन हजार रुपये मिळतील. लाडकी बहीण योजनेमध्ये अडीच कोटींपेक्षा जास्त बहिणींनी अर्ज केले होते. त्यातील काही बहिणींचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. त्यानंतर पडताळणीत देखील निकषांमध्ये न बसणाऱ्या बहिणींचे अर्ज बाद केले गेलेले आहे. त्यामुळे या अपात्र बहिणींना पैसे दिले जाणार नाही. आणि त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे के वाय सीची प्रक्रिया करायची सांगितलेली आहे बहिणींनो. तुम्ही जर के वाय सी केली असेल तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळतील, नसेल केली तर तुम्हाला फक्त नोव्हेंबरचाच हप्ता मिळणार आहे. म्हणूनच बहिणींनो, के वाय सीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.